रमा वाटे ग शुक्राची चांदणी, रमा वाटे ग शुक्राची चांदणी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. रमा वाटे ग शुक्राची चांदणी, रमा वाटे ग शुक्राची चांदणी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. परदेशी साहेब जातात ग, रमाचे डोळे भरून येतात ग. परदेशी साहेब जातात ग, रमाचे डोळे भरून येतात ग. जीवाला हुरहुर लागली ग, साहेबाला डोळे भरून पाहती ग. जीवाला हुरहुर लागली ग, साहेबांना डोळे भरून पाहती ग. रोज आठवण ठेवून स्वप्ना परी, रोज आठवण ठेवून स्वप्ना परी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. सुखान संसार करायची, मागे कधी नाही सरायची. सुखान संसार करायची, मागे कधी नाही सरायची. शेणाच्या गौऱ्या इकायची, भीमाला पैसे पुरवायची. शेणाच्या गौऱ्या विकायची, भीमाला पैसे पुरवायची. फाटकी साडी नेसायला होती जरी, भीमराया शोभून दिसते खरी. फाटकी साडी नेसायला होती जरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. उपाशी कष्ट करायची, मुलाबाळांना जगवायची. उपाशी कष्ट करायची, मुलाबाळांना जगवायची. भरल्या घरात सुखी दिसायची, पीळ देऊन पोटाला जगायची. भरल्या घरात सुखी दिसायची, पीळ देऊन पोटाला जगायची. ठेवते मनीषा रमाईला अंतरी, ठेवते मनीषा रमाईला अंतरी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. रमा वाटे ग शुक्राची चांदणी, रमा वाटे ग शुक्राची चांदणी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी, भीमरायाला शोभून दिसते खरी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे. कमेंट करा, सबस्क्राईब करा.